हाय, हॅलो, नमस्कार. मी Archana Ingle, Archana's lifestyle ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी पोचलेले आहे दीक्षाभूमीला. बघू शकता तुम्ही, आम्ही एक अहोच्या मित्राच्या वाईफच्या गोद भरायला गेलो होतो. मग तिच्या बाबांना आम्हाला दीक्षाभूमी बघायला आणलं. बघू शकता, हा इथून एंट्रन्स आहे आतमध्ये जायचा. एवढं प्रसन्न वाटलं तिथं की खूप छान आहे. इथं लिहिलेलं आहे दीक्षाभूमी मेन रोड, म्हणजे आतमध्ये जायचा मेन रोडवर दीक्षाभूमी आहे. एकदम खूप छान. बघू शकता, इथून आपण एंट्री केलेली आहे आतमध्ये. ग्राउंड बघू शकता, खूप छान आहे आणि खूप एवढं मोठं आहे. हे आहे दीक्षाभूमी. बाहेरून सर्व इकडे मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता, जेवढं माझ्या परीनं होत आहे तेवढं मी तुम्हाला दाखवत आहे. पण माझं असं एक म्हणणं आहे, इथं जाऊनच तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला कळेल किती शांत वाटेल, किती हे मन प्रसन्न होते वाटते. नक्की तुम्ही इथे जाऊन एक विजिट द्या. मी समोर व्हिडिओ काढत होती, नंतर मग पाठून व्हिडिओ काढत होती की सर्व तुम्हाला माझ्या परीनं दाखवायचा मी प्रयत्न केला आहे. बघू शकता दीक्षाभूमी किती भारी दिसत आहे बाहेरून. हे साईडचं आहे, लेफ्ट साईड, राईट साईड, हे सर्व मी असं तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता, आम्ही दीक्षाभूमीच्या आसपास पोचलेला आहो. बघू शकता, जेव्हा जत्रा भरते तेव्हा इथून अशा लाईनी लागतात असं बोलतात. मी इथे काही जत्रेला गेली नाही आहे. माझे बाबा, माझी मम्मी गेली होती, ते मला सांगत होते की असं होते. म्हणजे मलाच नाही, आमच्या सर्वायला. इथून एंट्रन्स आहे, पण आधी इथे चप्पल काढायचे. इथं बघू शकता गौतम बुद्ध आणि बाबासाहेबाचा किती मोठा पुतळा आहे. ते मी शूट केलं, पण ते माझ्या मोबाईलातून मला असं वाटते डिलीट झालेलं आहे, म्हणून ते मी असं दाखवत आहे. पण मी जवळ जाऊन शूट केलेलं होतं. इथं मग आम्ही सर्वांनी असे चपला काढलेल्या आहे. मंजूचे बाबा मला सांगत होते असं आहे तसं आहे. आम्ही त्याला विचारत होतो. मी तर फर्स्ट टाईम पाहिलेली आहे दीक्षाभूमी, पण मला खूप भारी वाटलं. मग मी माझ्या लेकरायला घेऊन मस्त वंदना घेतलेली तिथं, खूप छान. आता आम्ही ती चपला काढल्यानंतर आता आम्ही चाललो आतमध्ये, म्हणजे दीक्षाभूमीमध्ये. दीक्षाभूमीच्या आत म्हणजे म्हणजे विहारामध्ये आम्ही आता चाललेलो आहो. बघू शकता, मुलं आहेत, आम्हाला खूप म्हणजे काळजी घ्यायला लागते. बघू शकता बाबासाहेब गौतम बुद्धाचा किती मोठा पुतळा आहे. खूप छान, म्हणजे खूपच छान आहे. म्हणजे तिथं असं बसायचं मन करत होतं, खूप छान. पण अहोची ट्रेन होती, त्याच्यामुळे मला काही बसता आलं नाही तिथं, नाही तर मला तर खूप बसायचं मन करत होतं. हा वड आहे, वड तो एवढा मोठा आहे की याला ते काय म्हणतात टेकण्या लावलेल्या आहे. एवढा मोठा वड आहे. इथून एंट्रन्स आहे आतमध्ये जायचा. बघू शकता, इथं सूचना दिलेल्या आहेत.
मेन प्रवेशद्वार आहे हे. चप्पल घालून आतमध्ये जाऊ नका, धूम्रपान हे ते सर्व इथं दिलेलं आहे, बघू शकता. तिथं मला जेवढं शूट केलं गेलं तेवढं मी शूट करायचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण माझी अशी इच्छा आहे की तुम्ही तिथं जाऊन बघितल्यानंतरच तुम्हाला समजेल. हे मेन आपलं गेट आहे, बघू शकता किती लखलख असं दिसत आहे ते. आणि जसं जसं आपण आतमध्ये प्रवेश करतो तसं तसं आपलं मन असं विचल बिचलल्यासारखं होते की इथे बघू की तिथे बघू, हे बघू जागा की ते बघू जागा, असं मन होते निरा की एका ठिकाणी अशी नजर आपली स्थिर राहत नाही. या ठिकाणी गेल्यावर असं वाटतं हे पण बघू, असं वाटतं हे पण बघू. एखादी अशी गोष्ट आपल्याला जी आपण कधी पाहिली नाही ना, ते आपल्याला एकदम पाहायला भेटणे ना, तर त्या गोष्टीसाठी आपलं मन कसं होते तसं माझं मन झाले होतं की माझा व्हिडिओ मी कुठं फिरवू, हे घेऊ का ते घेऊ, की याला हात लावू की त्याला हात लावू, असं माझं मन इथं झालेलं. बघू शकता इथं गौतम बुद्धाच्या दोन मूर्त्या आहेत आतमध्ये. इथं आतमध्ये जायला एंट्रन्स नाही आहे, म्हणजे आतमध्ये जाऊ नाही देत. पण माझ्या मुलगाने एक अहोच्या फ्रेंडच्या बहिणीचा मुलगा होता, ते दोघं कसे आतमध्ये गेले काय माहिती, पण आतमध्ये जाऊन पण त्याने असं मूर्तीला हात लावले. इथे एक छोटीशी दीक्षाभूमी आहे, म्हणजेच तिथं अस्त्या ठेवलेल्या आहेत गौतम बुद्धाच्या असं बोलतात. तिथे छोटीशी म्हणजे जे आपली बाहेरची दीक्षाभूमी आहे तशीच एक छोटीशी दीक्षाभूमी काढलेली आहे, म्हणजे तिथं दहन दिलेलं आहे, तिथं अस्त्या ठेवलेल्या आहे. बघू शकता ते पाहिल्यानंतर मस्त छान पाहिल्यानंतर मग मी हे तुम्हाला फोटो दाखवत आहे. बघू शकता इथं मस्त बाबासाहेबांनी कुठं भाषण दिलेलं आहे, कुठं काय केलेलं आहे, हे सर्व दाखवण्याचं मी तुम्हाला पण टाईम तर खूप कमी होता, पण इथं जायला ना टाईम कमी पाहिजेतच नाही. जेवढा आपण इथं टाईम घातला ना तेवढा आपल्याला एकदम मनाला मन प्रसन्न वाटते. खरंच ना, मला असं वाटते मला जर टाईम भेटला ना नक्कीच मी या ठिकाणी जाणार आहे. आणि इथं मस्त खूप लोक मस्त ध्यान साधनासाठी बसले होते. लोक म्हणजे अशी येतात बाहेरून, म्हणजे खूप दुरून दुरून येतात आणि मस्त इथे शांत डोळे लावून बसतात. आणि खरंच ते जर आपण डोळे लावून बसलो ना तर खूप म्हणजे खूपच भारी वाटते. मी आणि माझ्या मुलाने जेव्हा वंदना घेतली ना तेव्हा आम्ही डोळे लावून वंदना घेतली तेव्हा मला भारी वाटलं की खूप म्हणजे खूपच भारी वाटलं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी वंदना घेतली ते व्हिडिओमध्ये दिसेल. प्लीज पण तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. बघू शकता इथं सर्व फोटो दिलेले आहे, मायावती, इथं लग्न कसं झालं बाबासाहेबाचं, मायावतीचं, हे सगळं इथं डिटेल दिलेलं आहे, बघू शकता.
सर्व बाबासाहेबाचं भाषण हे ते एवढं डिटेल तर मी पण एवढं असं बघितलं नाही, पण मी आणलं व्हिडिओमध्ये शूट जर झालं ना तर मी घरी जाऊन बघू शकतो. लायब्ररीमध्ये बाबासाहेब वाचायला जायचे, बघू शकता इथं. तर सर्व असे मी फोटो, म्हणजे गर्दी होती तरी पण मी शूट करण्याचा प्रयत्न केला लांबून लांबून. आणि माझ्या संगतीचे होते ते पण बघत होते, हे छानपैकी निरखू निरखू बघत होते. आणि म्हातारे जे लोकं असतात ते म्हणजे वयस्कर जे लोकं असतात त्याला तर खूप हे आश्चर्य वाटते, तर ते खूप म्हणजे निरखू निरखू बघत होते. तर जवळ जाऊ जाऊ हा कोण आहे, तो कोण आहे, तो कोण आहे असं सर्व विचारू विचार एकमेकाचं डिस्कस करू करू ते मस्त छानपैकी बघत होते. खूप वेळ बघितलं त्याने हे एकमेकामध्ये डिस्कस करून करून. पण मला पण खूप भारी वाटलं. म्हणजे मी तर डिस्कस नाही केले कोणाशी, पण मला शूट करण्याचाच म्हणजे असं एक फिलिंग होती की नाही, मी या ठिकाणी फर्स्ट टाईम आलेली आहे, पण मी इथून हा व्हिडिओ शूट करून जाणार, हे मला माझ्या मनामध्ये होतं. आणि त्या दिवशी मला खूप बरं नव्हतं, मला उलट्या होत होत्या. तर ते तरी पण मी म्हणजे सर्वच जण बोलत होते तू घरी राहा, आराम कर, पण मी म्हणलं नाही, मला जायचंच आहे. इथं गेली, माझ्या उलट्या कुठं गेल्या, काय कुठं गेल्या हे मला काहीच समजलं नाही. तरी नंतर घरी आल्यानंतर मला उलट्या जो प्रॉब्लेम आहे तो झालाच, पण इथं या ठिकाणी गेली ना तोपर्यंत मला काहीच काहीच झालं नाही आहे. खरं ना गौतम बुद्धाचा आशीर्वाद, बाबासाहेबाचा आशीर्वाद आपल्या पाठीवर सदैव असाच राहो हेच ईश्वरचरणी प्रार्थना करते. बघू शकता छान मला एवढं हे झालेलं की इथं गेली मी कशी गेली या ठिकाणी, मला असं माझ्या मनामध्ये हृदय भरून येतो. तुम्ही काय शूट करू, काय माझ्या मनामध्ये भरू, असं मला इथं झालेलं होतं. आणि फर्स्ट टाईम या ठिकाणी मी गेलेली होती आणि मला खूपच खूप म्हणजे मी तुम्हाला शब्दात सांगू नाही शकत मला किती भारी वाटतं. मला बरं नव्हतं तरी पण जेव्हा जर मला बरं असताना मी खूप हे निरखून वाचलं असतं सर्व, म्हणजे खूप वेळ असा हे केला होत असतात. पण अहोची ट्रेन पण होती त्यातल्या त्यात, तर मी फास्टमध्ये शूट करण्याचा प्रयत्न केला. पण मी पण इथं जाऊन एवढं निरखून बघितलं नाही आहे. मूर्ती हे ते सर्व मी बघितलेले आहे, पण हे वाचलं नाही मी तिथं जाऊन. पण ठीक आहे, मी शूट केलं हे मला खूप म्हणजे याचा अभिमान वाटला की मी हे शूट करून माझ्या मित्रमैत्रिणींना शेअर करेन, ती येऊ शकतील. इथपर्यंत मस्त असे फोटो लावलेले आहेत. हा पुतळा कशाचा आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथं मग यायचे फोटोशूट झालेले. इथं मग मी वंदना घेतली. चला मी वंदना कशी घेतली हे नक्की कमेंटमध्ये सांगा.
ततियंपि संघं शरणं पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु
भगवान भक्तिकाचा सौगारी संगरी सत्यजरी पागरी कापरी उरी उरी ग्रंथिरूपा भक्तिपता कानटा जनस्पती दारदा उदारिना आरित माझे रस्तगनाकुटी सोपती आभारती पामर बोलती सत्यसाधना सनबुद्धादमी सनधम्मादमी सनसंगादमी भीमराजा भीमराजा भीमराजा. जाता जाता प्रसाद घे मैत्री भावनेचा, मैत्री भावनेचा. देवव्रत सोरा अभिमान आत्मदा सुखानदा आचरणे तत्व, आचरणे तत्व. सांगून तुम्हा ममा बाबा बोधिसत्व तुम्हाला बुद्धिबला आले वैभव, आले वैभव.
कसा वाटला तुम्हाला दीक्षाभूमी ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. घरी आल्यानंतर असं लिंबाच्या झाडाचं मस्त मी शूट केलं. चला मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा.